दिनांक 11 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी 6च्या सुमारास नंदुरबार जिल्हा पोलीस दलाकडून प्राप्त प्रेसनोटद्वारे माहिती देण्यात आली आहे की, स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून अक्कलकुवा पोलीस ठाणे हद्दीतील शिवनेरी चौकात सूरज परदेशी नामक इसम हा त्याच्या घरात महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला अवैध गुटखा स्वतःच्या कब्जात बाळगून अवैधरित्या विक्री करत असल्याची प्राप्त झाली होती. त्या अनुषंगानं पोलीस अधीक्षक श्रवण दत्तेस यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेच्या पथकानं सदर ठिकाणी छापा टाकत त्या ठिकाणाहून 1,32,650 रुपये किमतीचा महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला अवैध गुटखा जप्त केला आहे. या प्रकरणी अक्कलकुवा पोलीस ठाण्यात सूरज राजेश परदेशी, वय 28 वर्ष, राहणार शिवनेरी चौक, अक्कलकुवा याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्ते, अप्पर पोलीस अधीक्षक आशिष कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, पोलीस उपनिरीक्षक मुकेश पवार, police head constable Mahendra Nagrale, Dadabhai Masul, police Naik Chetan Salve, Nitin Gangode यांच्या पथकानं केली आहे.